व्यसन म्हणजे काय, कोणी सांगू शकेल का? व्यसन म्हणजे काय? व्यसनाचे प्रकार आहे, याच्याबद्दल थोडंसं माहिती देतो. वेप स्मोक म्हणजे काय आहे? सेंटचं बॉटल तुम्हाला माहिती आहे? सेंटचं बॉटल सारखं या ठिकाणी त्याचा आकार आहे. ओके, आणि ते जे आहे ते वेप स्मोक चार्जिंगवर आहे, बरोबर? आता सेंट जरी घेतला तरी वेगवेगळ्या पद्धती की वेप स्मोकचं स्ट्रॉबेरी, कोणाला स्ट्रॉबेरी सगळ्यांना आवडतं का? कॉमन आहे, ते आवडतेच. पण चांगलं वास आलं की आपल्याला आवडतं, है नाही? एखादं फुल असेल, फुलाचा जरी वास घेतलं या ठिकाणी ते सुद्धा आवडतंय प्रत्येकाचं वेगळं. तर तशा पद्धतीने काय आहे की त्याच्यामध्ये त्या वेप स्मोकमध्ये, ओके, वेगवेगळे त्या ठिकाणी फ्लेवर्स आहेत, लिक्विड असतात. ओके, ते लिक्विड असतं, ते चार्जेबल असल्यामुळं आणि ते ओपन केला, चार्ज असल्यामुळे ते तोंडात जर टाकला तुम्ही आणि आतमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी ते ओढला, तयार झालेला आहे. ओके, आणि ते एवढं धूर असतं आणि एवढं ते स्मेल असतं की सहजरित्या मुलं त्याच्या अडिक्ट होतात त्या फ्लेवरला. तर याचं कारण काय आहे? त्या फ्लेवरला ते अडिक्ट होत चालले. कोणत्याही प्रकारचे मोबाईलचं वापर, गैरवापर कुणी करायचं नाही. फक्त कुठे आलात, कुठे गेलात, संपर्क साधण्यासाठी त्या मोबाईलचा वापर झाला पाहिजे. अभ्यासासाठीच त्या ठिकाणी त्याचा वापर झाला पाहिजे. विनाकारण कोणीही कोणत्याही प्रकारचं त्याच्यावरती युट्यूबवरती कोणत्याही प्रकारचं जे काय रील्स असतील, रील्स बनवणं किंवा रील्स बघत राहणं किंवा काही वाईट गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये येतात. ओके, त्या वाईट गोष्टीपासून सुद्धा स्वतःला या ठिकाणी सतर्क ठेवणं हे आपले सर्वांची काय आहे, जिम्मेदारी आहे. जरी एखादा आपला मित्र वाईट मार्गावर जर जात असेल, पटकन त्याची माहिती या ठिकाणी शाळेत दिली पाहिजे आणि त्यांच्या आई वडिलांपर्यंत ते मेसेज पोहोचला पाहिजे की होणारा जो पुढचा अनर्थ आहे ते टाळण्यासाठी आपण सर्वांनी काय केलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. लागण्याची कारणं काय आहेत समोर आपल्याला दिसतं आहे की नाही? व्यसन लागण्याची काय काय कारणं असू शकतात? आई वडिलांचे अनुकरण. जर या ठिकाणी तुमचे आई वडील घरामध्ये तुमच्या समोर जर कोणत्याही प्रकारचं व्यसन करत असतील तर तुम्ही ते रोज बघताय. आणि ते मगाशीच मी सुरुवातीला प्रश्न, निकोटीन त्याच्यामध्ये आहे, तंबाखूचा रस म्हटलं जातं त्या ई सिगारेटमध्ये की 10 सिगरेट ओढल्यासारखं आहे, म्हणजे एवढं घातक परिणाम त्या ई सिगरेटचा आहे. त्यावेळी ह्या व्हाईटनरचा आपण स्मेल घेतो, ओके, त्या व्हाईटनरचा इफेक्ट कशा रीतीने होतो? ज्यावेळी तुम्हाला रुमालमध्ये असेल किंवा हॉटेलवर कशामध्ये घालून तुम्ही जर ते ओके, त्याचं उग्रवास असतो, उग्रवास तर त्याच्यामध्ये टाकताय, त्या व्हाईटनरचा वास घेताय, इतकं वास घ्यायचं की जेणेकरून त्या वासाचं रूपांतर आपल्या ब्रेनमध्ये पोहोचत नाही. हा ब्रेन मध्ये या ठिकाणी नशेचे ह्याला त्याला समाधान वाटत नाही, एक प्रकारचा नशा करू पण ते उग्रवास घ्यायचं. ओके, की जेणेकरून हे घेत असताना आपले जे अणू असतात, ते काय आतले नस असतात, ते सुंद पडले जातात. सुंद पडलं तर एक प्रकारची नशा होती, नशा, ते नशा हो पण त्याचा उग्रवास घ्यायचं. लक्षात आलं की तशा पद्धतीने त्या व्हाईटनरचं या ठिकाणी रूपांतर त्याचं व्यसन केलं जातं. म्हणून शासनाने त्याच्यावरती सुद्धा त्या व्हाईटनरवरती मध्ये बंदी आणली होती. शाळेमध्ये असे सांगितलं तुम्हाला ओके की आता नेल पेंट आहे, नेल पेंट कोणी वास घेतलं जातं का मुलीमध्ये? नाही, असलं तर ओके, इथे काय नो पनिशमेंट. मी त्याचे दुष्परिणाम सांगणार आहे. कोणी आहे का? नाही ना? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कोणीही या ठिकाणी नेलपेंटचं या ठिकाणी मगाशी सेमच झेंडू माव असू दे, व्हाईटनर असू दे, ओके, किंवा ते पेट्रोल स्मोक असू दे किंवा नेलपेंट असू दे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीचे इतकं उग्रवास घ्यायचं की जे त्याच्यामुळे कोणीही या ठिकाणी नेलपेंट असेल त्या नेलपेंटचा या ठिकाणी नाका वाटे बघा तुम्ही थोडे जरी तो या ठिकाणी इथं लावत असेल तर तिथं वास घुमतोय, बरोबर ना? आपल्या घरामध्ये तुम्ही लावत असाल तर
उठ लवकर, शाळेला जायला उशीर होईल. आवर पटकन, मला पण जायचं ऑफिसला. उठ पटकन. जितू, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुला तर आता फटकेच दिले पाहिजेत. चल उठ लवकर.
हो आलो आई.
चल लवकर ये.
काय रे, एवढं सांगून सुद्धा तू अजून इथेच परत मोबाईल हातात घ्यायचा नाही. जा वर लवकर, उठ.
कशाला मारतो रे विकास त्याला? लेकरू लहान आहे, कळत नाही त्याला अजून. कशाला मारतो त्याला तू?
अहो तात्या, त्याला चांगलं सांगून कळत नाही. बघील तेव्हा मोबाईल मध्ये डोकं घालून बसलेला असतो. परत मोबाईल हातातच घे, बघतोच तुला.
चल, बाबा तुला नाही का होणार.
पटकन आवरून बाहेर ये, ऑफिसमध्ये जाता जाता सोडतो तुला.
अजय बेटा, उद्या तुझी रनिंगची स्पर्धा आहे ना? तुझा यावेळी पण नंबर यायलाच पाहिजे. आणि जर तुझा नंबर आला तर तुला मी एक छानसं गिफ्ट पण देईन.
हो पप्पा, पण मला माझ्या आवडीचे गिफ्ट पाहिजे.
हो बेटा, तुला तुझ्या आवडीचंच गिफ्ट मिळणार.
माझा नवीन मोबाईल. मोबाईल. अरे यात गेम पण लई सॉलिड. आईला सॉलिड आहे. चल गेम खेळूया. चल चल चल. तो बघ, जितू पण आला.
अरे या सूर्याला त्याच्या पप्पांनी नवीन मोबाईल गिफ्ट दिलाय.
आईला मज्जा आहे सूर्याची, त्याच्या बाबाने त्याला मोबाईल गिफ्ट दिलाय. आमचे बाबा तर थोडा वेळ जरी मोबाईल हातात घेतला तर लगेच ओरडतात. आज तर दोन फटके पण दिलेत त्यांनी मला.
हो ना यार, माझे बाबा पण मला ओरडतात.
पण आणि यांची मज्जा आहे यार, त्याच्या बाबाने त्याला मोबाईल गिफ्ट दिलाय.
आता आपण रोज मोबाईलवर गेम खेळू.
तात्या, जेवण सर्व तयार आहे, फ्रीजमध्ये ठेवलंय, जेवून घ्या वेळेवर.
हा. हो. हा.
आणि जितू शाळेतनं आला त्याला मोबाईल देऊ नका, नाहीतर तो त्यावरच खेळत बसेल.
अगं, त्याला मोबाईल नाही दिला तर ते रडत बसेल की.
बसू दे रडत, त्याला सांगा आल्यानंतर त्याची आई देईल त्याला.
नाही नाही.
आणि वर आमच्या मुलाला तुमचा मार खायचा. तो किती हुशार आहे माहित आहे मला. मला जेवढं कळत नाही तेवढं त्याला मोबाईल मध्ये समजतंय. तुमच्या शिकून आहे ना, तो हुशार झालेला नाहीये. त्याचा खाजगी क्लास सुरू आहे.
वर स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे आणि मला खात्री आहे ह्यावेळी ते नक्की नंबर काढणार. काय?
हो सर, या स्पर्धेत पण मी नक्की नंबर काढणार.
शाब्बास बेटा, खूप छान काम केलंस. बोल, काय हवंय तुला?
पप्पा, मला दोन गिफ्ट पाहिजे.
कोणती गिफ्ट पाहिजे तुला?
पप्पा, मला पहिलं गिफ्ट मोबाईल आणि तुमच्या गाडीची राईड.
अरे पण तुला गाडी कुठे चालवता येते?
अहो येते पप्पा, मला माझ्या मित्राने गाडी चालवा शिकवल्या आणि त्याला त्या पप्पाने शिकवल्या.
आत येऊ का सर?
या महाशय, लवकर आणा.
नाही सर, ते
आज कोणते कारण आहे?
तात्यासनी बरं वाटत नव्हतं म्हणून त्यालासनी नरोटांच्या दवाखान्यात नेलं होतं, म्हणून यायला उशीर झाला.
बर बर, बस जागेवर. तर मी काय सांगत होतो तुम्हाला?
ए, खरं सांग, तुला का उशीर झाला?
अरे तुला तर माहितच आहे की.
तर कालचा गृहपाठ कोणी कोणी करून आणला?
शरीरानं एकत्र आहे, मनानं बुद्धीनं ह्या मोबाईलमध्ये अडकला. त्याला यातनं बाहेर पडायला किती वेळ लागतोय कोणा. तू या गुलामीला अडकून आहेस म्हणून बाबा तुला रागवत असतो यार.
तात्या, मला सांगा, बाबा खोड्या करायचे, शाळा चुकवायचे, तरी इतके मोठे साहेब कसे झाले?
बाळा, तेच तुला समजतोय. आपल्यात असणाऱ्या शक्तीला आपण ओळखाय शिकाय पाहिजे आणि त्याला काहीतरी घडावं लागतं. आणि ते ज्याला समजतंय उमजतंय ते तुझ्या बासारखा साहेब होतोय.